बुलढाणा जिल्ह्यात गत काही दिवसांपासून ST बसच्या कमतरतेमुळे आणि भंगार बसेसमुळे विद्यार्थ्यांना वेळेवर बस उपलब्ध होत नाही. बस मिळाली तर त्यामध्ये इतर प्रवासी जास्त असल्याने विद्यार्थ्यांना उभे राहून प्रवास करावा लागतो. काही ठिकाणी वाहन बस थांबा असून सुद्धा बस थांबवत नाही, तर नादुरुस्त बसेसची संख्या आगारांमध्ये जास्त असल्याने या भंगार बसेस कुठेही बंद पडतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना 5 वाजता शाळा सुटली तरी रात्री 8 वाजेपर्यंत बसची वाट पाहत उभे राहावे लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे. आगार प्रमुखांशी याबाबत चर्चा करून तक्रारी करून देखील अधिकारी याबाबत वेळ काढू धोरण अवलंबत आहे. त्यामुळे मात्र विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून जीव धोक्यात घालून विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो. या सर्व बाबींचे गांभीर्य लक्षात घेऊन काँग्रेस सेवादलचे प्रदेश कार्याध्यक्ष तेजेंद्रसिंह चौहान यांच्या नेतृत्वात खामगाव येथे आगार प्रमुखांमार्फत खेळणे स्वरूपातील प्रतिकात्मक बस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाठवून अनोखे आंदोलन करण्यात आले. तसेच उपविभागीय अधिकारी यांचेमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ही बस पाठविण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर काँग्रेस सेवा दलचे प्रदेश कार्याध्यक्ष तेजेंद्रसिंह चौहान, अजय तायडे, अमित तायडे, साहिल देशमुख, सौरभ रिझारिया, चेतन काकडे, शुभम मोरे, हरिसिंग चव्हाण, केतन चव्हाण, ओम दहीभात, दत्ता भील, चेतन धोत्रे, अविनाश दांदडे, गोपाल वाघ, ऋषिकेश कोकाटे, दुर्गेश खोडके, विशाल गाडे, सचिन सरदार, हरिओम हिवरखेडे, वाल्मिक वनारे, चेतन चव्हाण, निरंजन तायडे, दत्ता पानझडे, प्रदीप पानझडे, शादब अली यांची उपस्थिती होती.
जे मोठ्या प्रमाणात तुटवडा बसेसचा आहे. आता खामगावात जर आगाराचा आणि खामगाव उपविभागाचा विचार केला तर 126-27 गावं आहेत आणि प्रत्येक खेड्यातून विद्यार्थ्यांची संख्या खामगावमध्ये हे येणारी खूप मोठी आहे आणि नागरिकांची संख्या खूप मोठी आहे. तुम्ही तिकीट फुकट केलं, आनंद आहे, तुमचं स्वागत आहे, परंतु त्यासोबत तुम्ही बसेस वाढवायला पाहिजे होत्या. एकीकडे आम्ही बघतो की पेपरमध्ये जाहिराती येतात, लोकार्पण उद्घाटनाच्या जाहिराती येतात की करोडो रुपयाचे कामं या मतदारसंघात सुरू आहेत, करोडो रुपयाचे कामं त्या मतदारसंघात सुरू आहेत आणि मग शासनाजवळ बसेस घेण्यासाठी नाही आहे का? नागरिकांच्या जीवाशी हा खेळ होतो आहे आणि तो होत असताना विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान, शैक्षणिक नुकसान त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आमचा हा प्रतिकात्मक प्रयत्न आहे की ह्या बसेसनी निदान त्यांना जाग येईल आणि कुठेतरी ते निर्णय घेतील की बसेस विकत घेण्याचा आहे.
ST महामंडळाच्या बसेसची स्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. ब्रेकडाऊन म्हणजे बसेस खराब होऊन त्या बस फेऱ्याच सुटत नाही आहेत आणि आमचे जे विद्यार्थी असतील ते तासन तास ताटकळत बसस्टँडवर असतात किंवा गावाच्या बसस्टँडवर असतात की त्यांना शाळा कॉलेजचा वेळही आता सापडत नाही आहे. आणि आपण वर्तमानपत्र उघडा, प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये एक तरी तुम्हाला बातमी दिसेल की हे बस खराब झाली, हिचा ॲक्सल तुटलं, हिचा चक्का गळून पळाला, याचे ब्रेक फेल झाले. घाटात ब्रेक फेल होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि या काळामध्ये बसेस ह्या Maharashtra शासनाने विकतच घेतल्या नाही, त्यामुळे काही परिस्थिती ओढवली आहे. काही बसेस तर अशा आहे की 15 वर्षाच्या वर, 20 वर्षाच्या वर त्या बसेसचा कार्यकाळ होऊन गेला आणि ते होत असताना आगार प्रमुख किंवा हे लोक खाजगीत असं म्हणतात की ह्या बस जर ह्या स्क्रॅपमध्ये जरी दिल्या आज तरी चालतात, अशा बस आम्ही रोडवर धावून राहिलो म्हणजेच नागरिकांच्या जीवाशी कुठेतरी खेळ होत आहे. म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री तथा परिवहन मंत्री Maharashtra राज्य माननीय उपमुख्यमंत्री द्वय यांना ह्या प्रतिकात्मक बसेस त्यांना पाठवत आहोत की त्यांचं लक्ष वेधण्यासाठी जर तुम्ही विकत घेत नसाल तर ह्या बसेसही तुम्ही रोडवर चालवू शकता स्क्रॅपवर विकणाऱ्याच्या. म्हणून आम्ही या काँग्रेस पक्षाच्या वतीने हे आंदोलन करत आहोत. आम्ही आगार प्रमुख या ठिकाणी होत्या मॅडम, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही SDO Khamgaon यांनासुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना बस पाठवायसाठी ही बस पार्सलने आम्ही मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री साहेबांना पाठवत आहोत आणि उपमुख्यमंत्री साहेबांना पाठवत आहोत.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.